राज्यातल्या राजकारणाचा विषय आहे. पुन्हा एकदा ajit pawar, sharad pawar आणि आता devendra fadnavis एकत्र एका मंचावर आज येत आहेत. सहकार क्षेत्र संबंधित एक चर्चासत्र आहे, त्यामध्ये पुन्हा एकदा दोन पवार एकत्र पाहायला मिळणार आहेत.
भारत पाकिस्तानमध्ये चर्चा होऊ शकते. भारत पाकिस्तानमध्ये आज चर्चा आहे ना, प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते. प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप करू शकतात. तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी. sharad pawar असतील, devendra fadnavis, ajit pawar असतील, बरं का, हे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे बघावं लागेल.
नाही, पण साहेब, जर असं असेल की दोन अशा देशांमध्ये चर्चा होते आहे, तर या निमित्तानं शिवसेनेमधला जो तणाव आहे तो निवळण्याच्या पार्श्वभूमीवर काही दोन गटांमध्ये चर्चा होऊ शकते
आमच्याकडे अजिबात तणाव नाही. आमच्याकडे काही तणाव नाही.
नाही, दोन शिवसेना
आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे खंबीर आहेत. आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे आमचे सरपंच आहेत राजकारणातले. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आदेश पाळतो आणि असे कोणतेही चुकीचे निर्णय आणि उद्योग ते करत नाही.
नाही, पवार साहेब गेल्या काही दिवसांपासून टाळायचे, म्हणजे मागील काही दिवसांपासून टाळायचे अजित पवारांसोबत स्टेज शेअर करणं, मात्र ज्या चर्चा पाहायला मिळाल्या त्यामध्ये मागील 3 ते
पाकिस्तानला आपण टाळत होतो, युद्धाचीच भाषा केली होती ना, जिंदा या मुर्दा, आर पार, तुम्ही राहाल किंवा आम्ही राहाल. आता टेबलावर ते बसले आहेत, भारताला धक्का बसलाय. आम्हाला असं वाटलं की लाहोर, कराची, इस्लामाबाद, रावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना. तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये sharad pawar साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळेंविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील. आमचाही संघर्ष सुरू आहे, पण दुर्दैवानं devendra fadnavis यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला, अपमानास्पद वक्तव्य केले, त्याची खंत आम्हाला वाटते. आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो, ते सहकार बिकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही, आपल्यामुळे जग अडताय, राष्ट्र अडताय, या भूमिकेतून राजकारण्यांनी बाहेर पडलं पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, या सगळ्या पार्श्वभूमीत sharad पवारांनी त्यांचा संघर्ष हा संपवलेला आहे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही, पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे, आमची पद्धत वेगळी. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत. आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेत. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही. नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरची आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाहीये कधी. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण, जे येतील ते आमच्या बरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय. हा वीर सावरकरांचा मंत्र जो आहे तो आमचा प्रेरणा असतो. आलात तर तुमच्या बरोबर, नाहीतर तुमच्या शिवाय.
नाही, नाही, राऊत साहेब, विधान अत्यंत महत्वाचं आहे.
संघर्ष राहणार का?
आल्यात तर तुमच्या बरोबर किंवा तुमच्याशिवाय, हे अत्यंत म्हणजे शरद पवारांशिवाय सुद्धा तुमचा संघर्ष सुरू राहील का?
मी नाही, आम्ही संघर्ष करणारच आहोत. आमचा संघर्ष या देशामध्ये लादलेल्या हुकुमशाही विरुद्ध आहे. आमचा संघर्ष ज्यांनी आमचे पक्ष फोडले, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, ज्याने बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेला हा महाराष्ट्र
कंगाल केला.
सुरू आहे, त्यांच्या सुरू आहे. जे आमच्या बरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ, नाहीतर त्यांच्याशिवाय हा संघर्ष सुरूच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा हा संघर्ष केला. आम्ही त्यांच्याबरोबर आयुष्यभर काम केलेली माणसं आहोत बाळासाहेब ठाकरेंबरोबर.
नाही, पण राऊत साहेब, या संघर्षात sharad pawar तुमच्या बरोबर नसतील तरीही शिवसेनेचा संघर्ष सुरू राहील.
बघा, आम्ही राजकारणामध्ये, आम्ही महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहोत, ते राहू. मी म्हणतोय संघर्षाविषयी.
संघर्षाविषयीच आपण
संघर्ष करणं हे येरागबाळ्याचं काम नाही. आमचा जन्म संघर्षासाठी झालेला आहे आणि तो संघर्ष शिवसेनेच्या पाचवीला पुजलेला आहे. आम्ही संघर्ष करणार आणि आमचा संघर्ष थांबवण्याची हिंमत ना devendra fadnaviसांमध्ये आहे, ना नरेंद्र मोदींमध्ये आहे आणि ना अमित शहांमध्ये आहे. काय करणार? काय तुरुंगात टाकतील ना? याच्या पलीकडे काय करणार? आम्ही घाबरत नाही.
राऊतसाहेब, एक मराठी प्रश्न आहे की गेल्या काही दिवसात जो विषय मागे पडला होता, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याविषयीचा, मध्यंतरीच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू परदेशात होते, परदेशातून आता ठाकरे बंधू आलेले आहेत, तर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रीकरणाच्या किंवा युतीच्या चर्चेला आता पुढे सुरुवात होईल का?
सुरुवात कोणी केली होती? सुरुवात कोणी केली होती? या चर्चेला सुरुवात कोणी केली? प्रतिसाद कोणी दिला? सुरुवात कोणी केली? सुरुवात राज ठाकरे यांनी केली. दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ, आजही देतो. आता पुन्हा सुरुवात त्यांनीच करायची आहे.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की आता त्यांच्याकडून काही सकारात्मक प्रतिसाद यावा आणि त्यानंतर पुढची बोलणी सुरू होईल.
नाही, बघा, मी असं म्हणतो की अजून त्यांच्या ज्या चर्चा सुरू आहेत, 2 दिवसापूर्वी ते देवेंद्रजींना भेटले, ते त्यांचे जे काय जुने नाते गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत, ते पूर्ण होऊ द्या. कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून. ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना, आम्ही कुठे जातो?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.